Desai स्वागत करते या तुमच्या ट्रेड माइंड एज्युटेक या यूट्यूब चॅनलवरती. आणि आम्ही तुमच्यासाठी एक खास सिरीज सुरू केलेली आहे, ती म्हणजे ट्रेडिंगचे जे बुक्स आहेत हे मराठीमध्ये आपल्या भाषेमध्ये एक्सप्लेन करायचे आणि त्यातले पॉईंट्स तुम्हाला समजतील अशा भाषेत सांगायचे. तर यासाठी आपण आत्ता जे एक पुस्तक सुरू केलेलं आहे त्याचं नाव आहे Trading Habits. ठीक आहे, याच्यामध्ये 39 most powerful rules आहेत आणि सध्याचा हा जो व्हिडिओ आहे हा आहे आपला रूल नंबर 4 वाला. ह्याच्या आधीचे जे 3 व्हिडिओज झालेले आहेत ते तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टला जाऊन चेक करू शकता. हे तिन्ही व्हिडिओज तुम्हाला समजतील आणि त्यानंतर तुम्ही या चौथ्या व्हिडिओला या असं मी रिक्वेस्ट करते. तर आपण सुरू करूया रूल नंबर 4. ओके, त्याच्या आधी एक गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे हे जे काय पुस्तक आहे Trading Habits, हे सगळ्या ट्रेडिंग सिस्टमसाठी तुम्ही वापरलं तरीही चालतं. म्हणजे अशी कुठलीही गोष्ट नाही आहे की हे फक्त इंडियन स्टॉक मार्केटसाठी, इक्विटीसाठी यूज करायचं आहे, स्टॉकसाठी यूज करायचं आहे. जिथे आपण ट्रेडिंग हा शब्द यूज करतो तिथे वेरियस ट्रेडिंगचे टाइप्स येतात. भरपूर टाइप्स आहेत ट्रेडिंगचे. काही लोक इंट्राडे प्रेफर करतात, स्विंग ट्रेडिंग प्रेफर करतात, काही लोक शॉर्ट टर्म होल्डिंग करतात, लॉंग टर्म होल्डिंग करतात. तर या सगळ्या गोष्टींसाठी तसेच मार्केटचे सुद्धा काही प्रकार आहेत, जसं की मी आता बोलले इक्विटी मार्केट आहे, ऑप्शन्स मार्केट आहे, फ्युचर मार्केट आहे, त्यानंतर क्रिप्टो ट्रेडिंग आहे, फॉरेक्स ट्रेडिंग आहे. ठीक आहे, मी इथं पर्सनली कुठलाही ट्रेडिंग सजेस्ट करत नाही आहे किंवा कुठलाही ट्रेडिंगचा टाईप सुद्धा सजेस्ट करत नाही आहे, पण कुठल्याही ट्रेडिंग टाईपसाठी आणि कुठल्याही प्रकारच्या मार्केटच्या टाईपसाठी सुद्धा तुम्ही हे पुस्तक प्रेफर करू शकता. इक्विटी असू देत किंवा फॉरेक्स असू देत, जे ट्रेडिंगची सायकोलॉजी आहे, जी मेन सायकोलॉजी आहे, ही सगळ्या टाईपच्या मार्केटसाठी ही सेमच राहणार आहे. त्यामुळं भलेही तुम्ही इक्विटी ट्रेडिंग करत असाल, भलेही तुम्ही फॉरेक्स ट्रेडिंग करत असाल, भलेही तुम्ही ऑप्शन्स करत असाल, तुम्ही हे रूल्स जे आहेत हे फॉलो करा, कारण हे रूल्स खूप मोठी सायकोलॉजी आपल्याला शिकवतात. 39 रूल्स आहेत, म्हणजेच 39 टाईप्सची सायकोलॉजी शिकायची आहे आपल्याला. एक एक करून रूल वाईज आपल्याला सायकोलॉजी शिकायची आहे. ऑलरेडी 3 सायकोलॉजी आपण शिकलेलो आहोत आणि I hope तुम्ही ते फॉलो करत असाल, आणि जर केला नसेल आतापर्यंत तर प्लीज ते फॉलो करा. तुम्हाला स्वतःला जाणवेल की आपली ट्रेडिंग सिस्टम आधी काय होती आणि याच्यानंतर ती नेक्स्ट काय लेवलला जाऊ शकते. मार्केटमध्ये प्रॉफिटेबल राहण्यासाठी हे पुस्तक आहे, किंवा आपल्या ट्रेडिंग सिस्टममध्ये काही मिस्टेक्स होत असतील, ठीक आहे, तर त्या सुधारण्यासाठी, त्याच्यावर जाऊन की ते जे काही आपली सिस्टम आहे ती योग्य रीतीने चालू आहे की नाही हे सगळं चेक करण्यासाठी हे 39 मोस्ट इम्पॉर्टंट रूल्स आहेत. थोडक्यात आपण याला म्हणू शकतो की 39 प्रकारच्या सायकोलॉजीज आपल्याला शिकायच्यात. ठीक आहे, त्यामुळे हे की एकदा लिहिणे म्हणजे 10 वेळा वाचण्यासारखं असतं. जेव्हा ते आपल्या हाताखालनं जातं ते ऑटोमॅटिक आपल्या डोक्यामध्ये फिट होतं. त्यामुळे मी असं रिक्वेस्ट करेन की तुम्ही दिवसाची एक साधारणतः 15 ते 20 मिनिटं काढत चला. आता आपण रिडिंगचा तर टाइम वाचला, ठीक आहे, आपला रिडिंगचा तर टाइम वाचला, वाचण्याचा तर टाइम वाचलाय पुस्तकं. सो तुम्ही हे जे काही 15-20 मिनिटं आहेत दिवसाचे हे काढत चला, रात्री काढत चला, दुपारी काढत चला, जसं तुमचं टाइम शेड्यूल आहे त्यानुसार एक पेन आणि पेपर घेऊन बसत चला.
आणि हे जे काही पॉईंट्स आहेत हे नोट डाऊन करत चला. 40 डेज 39 रूल्स आहेत, तरी पण आपण एक राऊंड फिगर घेऊया की 40 डेजमध्ये तुमची जी सायकोलॉजी आहे, तुमची जी ट्रेडिंग सिस्टीम आहे ही एकदम पूर्ण 360 डिग्रीमध्ये 360 अंशामध्ये फिरून जाईल, हे मी तुम्हाला चॅलेंज देते. आणि जर काही प्रॉब्लेम्स असतील किंवा त्या ट्रेडिंग सिस्टीममध्ये काही चुकी असतील तर त्यासुद्धा करेक्ट होऊन जातील, ते सुद्धा करेक्शन्स तुम्हाला कळतील की बाबा काय करायचं आहे, कसं करायचं आहे. पण त्यासाठी तुम्ही हे सगळे रूल्स नोट डाऊन करणं गरजेचं आहे. स्क्रीनशॉट is okay, shortcut आहे, स्मार्ट वे आहे, सगळं मान्य आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की हार्डवर्कला ना दुसरं ऑप्शन नाहीये, आपल्याला करावं लागेल. आपल्याला जिंकायचं आहे ना, आपल्याला ते लाईक गोल पूर्ण करायचं आहे, ध्येय गाठायचं आहे, तर त्यासाठी थोडा वेळ आपण काढावा लागेल. आणि फार नाही आहे, max to max video 20 minutes 24 minutes पर्यंतचा जातो. सो एक 20 मिनिटं पकडून चला ऑन अन ॲव्हरेज. 20 मिनिटं तुम्ही दिवसाची काढत चला आणि हे जे काही व्हिडिओ आहे हे मन लावून बघत चला आणि नोट डाऊन करत चला. डेफिनेटली मी सांगते तुमच्या ट्रेडिंग सिस्टीममध्ये खूप मोठा फरक घडून येईल. ओके, येस. तर आता आपण सुरुवात करूया आपल्या रूल नंबर 4ला. तर या पुस्तकामधला जो रूल नंबर 4 काय आहे हे आपण बघणार आहोत. ओके, सो रूल नंबर 4 काय सांगतोय बघा. The answer to the question what's the trend is the question what's your time frame. Okay, बघा, the answer to the question, एका प्रश्नाचं उत्तर, ठीक आहे. बघा काय असेल, प्रश्न कोणता आहे, what's the trend is the question, ठीक आहे. Then answer काय असणार आहे, what's your time frame. Okay, बघा ट्रेंड काय आहे या प्रश्नाचे उत्तर म्हणजे तुमचा टाइम फ्रेम काय आहे हे असणार आहे. बघा कन्फ्युज नाही व्हायचं, सिम्पल. प्रश्न काय आहे, ट्रेंड काय आहे, ठीक आहे, ओके. आणि याचं उत्तर काय असणार आहे, तुमचा टाइम फ्रेम काय आहे. लक्षात येत आहे? बघा सिम्पल आपल्या भाषेमध्ये सांगते. बरेचसे लोक जेव्हा आपण एका फंक्शनमध्ये जातो, चार लोकांना भेटतो, ट्रेडिंगच्या ग्रुपमध्ये जातो, ओके, तर कॉमनली क्वेश्चन असतो प्रत्येकाचा, ट्रेंड काय आहे, ठीक आहे, मार्केट सध्या काय करायला लागले, बरोबर आहे ना. किंवा ट्रेंड तर काही लोक वापरणार, काही लोक नाही वापरणार, बट हमखास जे प्रश्न विचारणार की काय चालू आहे मार्केट, मार्केट वर आहे का, मार्केट खाली आहे का. आता ट्रेंड म्हणजे दोनच ना मेन ट्रेंड आपले, एक तर अप ट्रेंड किंवा एक तर डाऊन ट्रेंड, ठीक आहे. तिसरा वाला जो असतो त्याला आपण ट्रेंड म्हणत नाही, कारण की मार्केट तर ट्रेंडिंग असतं. सो तिसरा वाला जे आहे ते मार्केट साईडवेज असणं. ओके, या तीनच गोष्टींमध्ये आपलं मार्केट चालतं. येस, ओके. Then आता इथे बघा की तीन टाईपमध्ये मार्केट आहे, एक तर वर जाणे, एक तर खाली येणे किंवा अडकणे. ओके, तर जनरली लोक काय विचारतात की मार्केट काय चालू आहे, कुठल्या स्थितीत चालू आहे, मार्केट वर आहे का, मार्केट खाली आहे का, मार्केट साईडवेज आहे का. पण मला सांगा, आपण ह्या प्रश्नाचं उत्तर तोपर्यंत देऊ शकत नाही जोपर्यंत आपण हे ठरवू शकत नाही की टाइम फ्रेम कोणता आहे. ठीक आहे, ट्रेंडचं उत्तर आहे टाइम फ्रेम, कारण की प्रत्येक टाइम फ्रेम मध्ये मार्केट वेगळा परफॉर्मन्स दाखवतं.
त्यामुळं जर तुम्हाला कोणी असं विचारलं की बाबा मार्केट सध्या काय चालू आहे, ठीक आहे, मार्केटमध्ये काय ट्रेंड सुरू आहे, तर त्याचं उत्तर काय असणार आहे? कोणत्या टाइम फ्रेमला? तुम्ही लॉंग टर्मचा विचार करत आहात, तुम्ही शॉर्ट टर्मचा विचार करत आहात, तुम्ही डेलीचा विचार करत आहात, मग समजेल ना की बाबा मार्केटचा ट्रेंड कुठला आहे. असंच ठरवू शकतो का की मार्केट वरती आहे, मार्केट खाली आहे? नो. ट्रेंडचं उत्तर नेहमी काय असणार आहे? Time frame. आणि त्यामुळं तुम्हीही जेव्हा ट्रेडिंग करता तेव्हा तुमच्यासाठी पण दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. ठीक आहे, तर दोन गोष्टी कुठल्या? एक म्हणजे ट्रेंड आणि दुसरं म्हणजे टाइम फ्रेम. बघा TT, बरोबर ना, ट्रेंड आणि टाइम फ्रेम या दोन्ही गोष्टींशिवाय जस्ट तुम्ही इमॅजिन करा, तुम्ही ट्रेडिंग करू शकता का? नाही करू शकत. तुम्हाला ट्रेडिंग करायचं असेल, ठीक आहे, बाय सेल करायचं असेल तर काय लागणार आहे तुमच्याकडं? टाइम फ्रेम तर लागेल ना, की तुम्ही कुठल्या टाइम फ्रेमला बघायला लागलाय, मार्केटची स्थिती बघायला लागलाय, हे इम्पॉर्टंट आहे. आणि मग ऑब्व्हियसली ट्रेंड इम्पॉर्टंट आहे. तुम्ही हेच ठरवणार ना मार्केट वरती चाललंय की मार्केट खाली चाललंय, आणि त्यावरती तुम्ही तुमचं काय ठरवणार आहे, टाइम फ्रेम ठरवणार आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी ट्रेडिंगमध्ये खूप महत्वाच्या आहेत. आणि जर तुमच्या ट्रेडिंग सिस्टीममध्ये ह्या दोन गोष्टींचा मेळ नसेल, यांची सांगड तुम्हाला घालता येत नसेल, तर स्टॉप it. ठीक आहे, पहिल्यांदा या दोन गोष्टी कनेक्ट करा आणि मगच तुमची ट्रेडिंग सिस्टीम जी आहे ती डेव्हलप करा. ओके, आता हे कसं करायचं हे आपण बघूया. ओके, बघा रूल नंबर 4 मध्ये अजून काय काय सांगितलं, तर कोणत्याही फायनान्शियली किंवा स्टॉक मार्केटमधील प्रॉफिटचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे आपल्या टाइम फ्रेममध्ये ट्रेंड कॅप्चर करणे. आता जर तुम्हाला, जसं मी मगाशी म्हणलं, तर जर तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये प्रॉफिट मिळवायचं आहे, प्रत्येकाची इच्छा असते प्रॉफिटेबल राहणे, तर त्याचा एकमेव मार्ग, सर्वोत्तमपेक्षा एकमेव मार्ग म्हणजे काय आहे, तर आपल्या टाइम फ्रेममध्ये ट्रेंड कॅप्चर करणे. समजा मी जर 15 मिनिटाचा टाइम फ्रेम फॉलो करते, ठीक आहे, तर या 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये मला हे समजायला पाहिजे किंवा मी हा ट्रेंड कॅप्चर करायला पाहिजे की मार्केट अप ट्रेंड आहे की मार्केट डाऊन ट्रेंड आहे. ठीक आहे, आपल्या टाइम फ्रेममध्ये ट्रेंड कॅप्चर करणे किंवा 15 मिनिटात कधी अप ट्रेंड येईल आणि कधी डाऊन ट्रेंड येईल हे समजणं जास्त महत्वाचं आहे. त्याशिवाय आपण प्रॉफिटेबल राहू शकत नाही. बघा लक्षात येतं का तुम्हाला, 15 मिनिटामध्ये, ठीक आहे, तुमची टाइम फ्रेम आहे, एक्झाम्पल पकडून चाललोय आपण, तुमची टाइम फ्रेम आहे 15 मिनिटं, तर या 15 मिनिटामध्ये डाऊन ट्रेंड आहे, ठीक आहे, आणि तुम्ही बायचा ट्रेड घेतलाय, चालेल का? तुम्ही राहाल का प्रॉफिटेबल? तुम्हाला होईल का प्रॉफिट? नाही ना. म्हणजे तुमचं काम काय आहे, एकतर तुमचा टाइम फ्रेम तुम्ही फिक्स करा, तुम्ही ज्या पण टाईपचं ट्रेडिंग करत आहात तो तुमचा टाइम फ्रेम तुम्ही फिक्स करा आणि त्यामध्ये तुम्ही ट्रेंड ओळखण्याचा प्रयत्न करा की बाबा मी 15 मिनिटाला डेली ट्रेडिंग करतोय, जर मी इंट्राडे ट्रेडिंग करत आहे तर रोज सकाळी उठल्यावरती मला चेक करायचं 15 मिनिट लावून की बाबा ट्रेंड कोणता आहे आणि त्यानुसार मी ट्रेड करणार, मग बाय किंवा सेल जो ट्रेंड आहे त्या वाईजच मी ट्रेड करणार, तरच आपण काय राहू शकतो, प्रॉफिटेबल राहू शकतो. ओके, I hope ही गोष्ट समजली असेल. ट्रेंड कसं कॅप्चर करायचं आहे ते आपलं प्राइस ऍक्शनचा पार्ट आहे जो थोड्या दिवसामध्ये मी अपलोड करेन, बट सध्यासाठी तुम्ही काय फॉलो करा, आपण जे प्राइस ऍक्शन शिकलेलो आहे त्याच्या बेसिसवरती टाइम फ्रेमनुसार ट्रेंड कॅप्चर करायला शिका. ओके, आणि हा पहिल्या दिवशी तरी नाही येणार, थोडे दिवस जातील समजायला, जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं तसं तुम्हाला ट्रेंड शोधणं समजून जाईल. ठीक आहे, आणि यासाठी आपले बरेचसे पॅटर्न्स आहेत, W आहे, M आहे, रिव्हर्सल्स कधी होतात किंवा कंटिन्युएशन पॅटर्न आहेत ते कधी होतात, हे सगळे पॅटर्न्स जे आपण शिकलेलो आहे याच्या आधारावरती तुम्ही ट्रेंड कॅप्चर करू शकता. ओके, येस. सो then बघा दुसरी गोष्ट काय आहे, तर लॉंग टाइम फ्रेमवर ट्रेंड कॅप्चर करणे सगळ्यामध्ये सोपं आहे. ठीक आहे, सगळ्यात सोपं काय आहे? Long time frame. हे सेशन्सच्या वेळेला सुद्धा मी सांगते किंवा अक्षय सर सुद्धा सांगतात की सगळ्यात सोपं जे आहे ते काय आहे? लॉंग टाइम फ्रेमवरती ट्रेंड कॅप्चर करणे. लॉंग टाइम फ्रेम म्हणजे काय आहे? साधारणतः 1 वीक, 1 मंथ, ठीक आहे, हे सगळे लॉंगर टाइम फ्रेम आहेत. कधीही ओपन करा तुम्ही, 5 मिनिटाचा चार्ट ओपन करा आणि 1 वीकचा चार्ट ओपन करा, तुमचं तुम्हाला फरक दिसेल. किंवा चलो 1 आवरचा टाइम फ्रेमला तुम्ही चेक करा आणि 5 मिनिटाचा चेक करा, या दोघांमध्ये किती तफावत आहे तुम्हाला कळेल. 5 मिनिटात मार्केट 17 वेळा खालीवर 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 करणार, पण 1 तासामध्ये मार्केट काय करणार, जर त्याला वर जायचं असेल तरच तो वरचा ट्रेंड दाखवणार, खाली यायचं असेल तरच खालचा ट्रेंड दाखवणार. म्हणजे क्लॅरिटी आहे, पिक्चर क्लिअर आहे. कुठं? तर लॉंग टाइम फ्रेमला. त्यामुळं जर तुम्हाला योग्य ट्रेंड समजायचा असेल तर तुम्ही कुठला पहिल्यांदा टाइम फ्रेम फॉलो करा? लॉंग टाइम फ्रेम, कारण की तिथे तुम्हाला पिक्चर क्वालिटी क्लिअर दिसणार आहे एकदम. 5 मिनिटांमध्ये थोडंसं झिगझॅग झिगझॅग येऊ शकतं, थोडंसं अपडाऊन जास्त वाटू शकतं तुम्हाला. ठीक आहे, जसं जसं तुम्ही स्मॉलर टाइम फ्रेमवरती येणार तसं. सध्या आपल्याला काय शिकायचं आहे? ट्रेंड कॅप्चर करणे. आणि ट्रेंड कॅप्चर करण्यासाठी किंवा कुठला ट्रेंड आहे हे ओळखण्यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे काय आहे? सुरुवात कुठून करायची? लॉंगर टाइम फ्रेम पासून करायची. ठीक आहे, मोठ्या टाइम फ्रेमवर स्टार्ट करायचं, मग हळूहळू खालच्या टाइम फ्रेमवरती यायचं. ओके, I hope या दोन्ही गोष्टी क्लिअर झाल्या असतील. Then आता बघा कॅटेगरी आहेत. ठीक आहे, कुठल्या कुठल्या कॅटेगरी आहेत बघा. एक कॅटेगरी आहे इन्व्हेस्टरची, एक कॅटेगरी आहे इंट्राडे ट्रेडर्सची आणि एक कॅटेगरी आहे स्विंग ट्रेडर्सची. ठीक आहे, 3 कॅटेगरीज आहेत. पहिली कॅटेगरी आपण आधी बघूया, बाय आणि होल्ड करणारे इन्व्हेस्टर्स. ठीक आहे, मार्केटमध्ये कुठल्या टाइम फ्रेमचा यूज करतात? लॉंग टाइम फ्रेम, ऑब्विस आहे. इन्व्हेस्ट करायचं आहे, इन्व्हेस्टमेंट ही 1 महिन्यासाठी 2 महिन्यासाठी अशी नाही केली जात. इन्व्हेस्टमेंट ही 1 वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी केली जाते. मिनिमम 1, 5, 10, 15, 20, बरोबर आहे ना? येस. मग इतक्या वर्षांसाठी जर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे आहेत तर 5 मिनिटं बघून 15 मिनिटं बघून काय फायदा आहे का? नाही आहे ना? लक्षात येत आहे? येस. सो जे इन्व्हेस्टर्स लोक आहेत त्यांनी कुठल्या टाइम फ्रेमचा यूज करायला पाहिजे? माझ्या मते 1 डे फॉलो करू शकतात, 1 वीक फॉलो करू शकतात किंवा 1 मंथ. म्हणजे एकतर डेली ज्याला आपण म्हणतो, वीकली आणि मंथली, हे 3 टाइम फ्रेम्स आहेत इन्व्हेस्टर्स लोकांसाठी. लक्षात येत आहे? बघा, इन्व्हेस्टर आहेत ते, त्यांना रोज मार्केटमध्ये काय चाललंय काय फरकच नाही पडत आहे. लक्षात आलं का? येस. आता इथेच एक गोष्ट तुम्हाला समजायची आहे, जो की आपला रूल नंबर 4, जो आपला प्रश्न आहे, ट्रेंड काय आहे. ठीक आहे, आता हा तर इन्व्हेस्टर आहे, ह्याच्यासाठी कायम अपट्रेंडच राहणार आहे.
लक्षात येते का? काही म्हणजे जेव्हा क्रायसिस होतील, काहीतरी बॅड न्यूज वगैरे येईल, तेव्हा कुठेतरी मार्केट पडणार आहे. बट ओव्हरऑल ह्याच्यासाठी इन्व्हेस्टरसाठी 70 ते 80% मार्केटमध्ये नेहमी कुठला ट्रेंड असणार आहे? अप ट्रेंड असणार आहे. जेव्हा लॉंगर टाइम फ्रेम वरती अप ट्रेंड असेल तेव्हा तो इन्व्हेस्ट करणार आहे. लक्षात येत आहे? येस. ठीक आहे. म्हणजे इथं आपण इन्व्हेस्टरच्या कॅटेगरीमध्ये आहोत, तर आपण कुठला टाइम फ्रेम फॉलो करणार? डेली करणार, वीकली करणार आणि मंथली करणार. आणि त्यामध्ये अपट्रेंडचा यूज करून आपण काय करणार आहे? बाय आणि होल्ड करणार आहे, कारण की त्यावेळेला आपण आहोत इन्व्हेस्टर्स. ओके, then त्याच्या विरुद्ध आता असं पकडूया आपण इंट्राडे ट्रेडर. ओके, इंट्राडे ट्रेडरसाठी ट्रेंड कसा कॅप्चर करणार आहे तो? तर मार्केट ओपन झाल्यापासून ते क्लोज होईपर्यंतचा ट्रेंड पकडणार आहे तो. बरोबर आहे ना? आता मी इंट्राडे ट्रेडर आहे, म्हणजे माझं काम काय आहे? 9:15, ठीक आहे, ते 3:30, पण नको 3 पकडूया, ठीक आहे. आपण 3:30 पर्यंत तर काय इंट्राडेला अलाउडच नसतं. सो 9:15 ते 3 पर्यंत याची काय असते? ड्युटी असते इंट्राडेवाल्याची. ठीक आहे. तर तो डेलीचा टाइम फ्रेम, वीकलीचा टाइम फ्रेम, मंथलीचा टाइम फ्रेम फॉलो करून काय होणार आहे का? नाही. वीकलीमध्ये अपट्रेंड आहे म्हणून काय इंट्राडेवाला बाय करणार आहे? नाही ना, कारण की एका दिवसात तर मार्केट पडू शकतं. येस. सो आपली कॅटेगरी कुठली आहे? इंट्राडे ट्रेडरवाली. ठीक आहे. त्यामुळे आपण कुठले टाइम फ्रेम फॉलो केले पाहिजेत? छोटेवाले केले पाहिजेत, कारण की 9:15 ते 3:30 मध्ये अपट्रेंड वीकलीचा आहे तर काय फरक पडणार आहे आपल्याला? काही फरक पडणार नाही. त्यामुळे ह्याच्यासाठी कुठले टाइम फ्रेम आहेत? 5 मिनिट्स आहेत, ठीक आहे, 15 मिनिट्स आहेत. हे टाइम फ्रेम इंट्राडे ट्रेडरवाल्यासाठी बेस्ट आहेत. तर ह्या दोन टाइम फ्रेमद्वारे तो ट्रेंड पकडण्याचा प्रयत्न करणार आहे. लक्षात येतंय? कारण की तो कोण आहे? इंट्राडेवाला आहे. त्यामुळे याचा टाइम फ्रेम काय असणार आहे? तर 5 मिनिट किंवा 15 मिनिट. त्यामध्ये तो ट्रेंड कॅप्चर करेल आणि तो ट्रेंड कॅप्चर करून बाय आणि सेलचा ट्रेड करेल. ओके, लक्षात आलं इंट्राडे ट्रेडर्सवाल्याचं काय काम असणार आहे ते? आणि त्यानंतर स्विंग. ठीक आहे, सगळ्यांचं फेवरेट स्विंग ट्रेडिंग. तर स्विंग ट्रेडिंगमध्ये काय असतं किंवा स्विंग ट्रेडर्स काय करतात? कमी किमतीत बाय करतात आणि थोड्या दिवसांनी जास्त किमतीत सेल करतात. ठीक आहे, म्हणजे एक साधारण पकडून चालू 200चा स्टॉक आहे, हा कुठंतरी एक पकडते मी 150 वरती आला, तर इथं ते काय करतात? बाय करतात आणि जेव्हा वाढेल एक 300 जाईल तेव्हा ते काय करणार? सेल करणार. ह्याला म्हणायचं swing trading, swing trend. Okay, तर हे जे स्विंग ट्रेडर्स असतात यांनी कुठले टाइम फ्रेम फॉलो करायला पाहिजेत? आता अगदी पण 5 मिनिट्स 15 मिनिट्स ते प्रेफर करून चालेल का त्यांना? नाही करून चालणार. किंवा अगदीच मंथली फॉलो करून चालणार आहे का? नाही, कारण की यांचं काम स्विंग ट्रेडिंग वाल्यांचं काम फार तर फार एक महिनाभर होल्ड करू शकतात, 15 ते 20 दिवस किंवा मॅक्स टू मॅक्स एक महिना. एका महिन्यामध्ये यांना प्रॉफिट घेऊन बाहेर पडायचं असतं. तर यांनी कुठले टाइम फ्रेम फॉलो करायला पाहिजेत? 1 आवर करू शकतात, ठीक आहे, त्यानंतर 1 डे करू शकतात. हे दोन टाइम फ्रेम्स जे आहेत ते स्विंग ट्रेडिंग वाल्यांसाठी चांगले आहेत. काही वेळा 30 मिनिट्स पण प्रेफर केला तरी चालेल.
ठीक आहे, 1 आवर आणि 1 डेच्या मधलं 30 मिनिट्स पण प्रेफर करू शकतो आपण, पण अगदी छोट्या टाइम फ्रेमला याची काही गरज नाहीये, 5 मिनिटं, 15 मिनिटं. ओके, तर स्विंग ट्रेडर्सवाले जे लोक आहेत ते काय करतील, 1 तासाचा किंवा 1 दिवसाचा किंवा 30 मिनिटाचा ट्रेंड कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतील की बाबा 30 मिनिटात मार्केट कुठे चाललंय किंवा एका तासात मार्केट कसं जातंय. सो त्यानुसार ते ट्रेंड तो कॅप्चर करतील आणि मग बाय आणि सेलचं ट्रेड करतील किंवा बाय करतील. लक्षात येत आहे का? कारण की टाइम फ्रेम खूप मॅटर करतो ट्रेंडसाठी. हे ह्या कुठल्याही गोष्टी म्हणजे ही जी कॅटेगरी आहे जी आता आपण बघितलं ह्या 3 कॅटेगरीज, ठीक आहे, कुठल्या कुठल्या कॅटेगरीज, इन्व्हेस्टरवाली कॅटेगरी, इंट्राडेवाली आणि स्विंगवाली, ह्याच्यामध्ये कुठलंही उलटसुलट होऊन नाही चालणार. का नाही चालणार? कारण की प्रत्येकाची ट्रेडिंग सिस्टम आणि प्रत्येकाचा टाइम जो आहे, टाइम फ्रेम हा वेगळा आहे. ठीक आहे, जसं मी म्हणलं इन्व्हेस्टरनं त्याचंच काम करायला पाहिजे, त्याच्यामध्येच ट्रेंड पकडायला पाहिजे. इंट्राडेवाल्यांना 5 आणि 15 मिनिटांनाच पकडून ठेवलं पाहिजे, त्याच्यावरच त्याचा पूर्ण कंट्रोल पाहिजे की बाबा त्यात मी कसा ट्रेंड कॅप्चर करेन. आणि स्विंगवाल्याचा या 3 टाइम फ्रेमवरती कंट्रोल पाहिजे, तरच तो ठरवू शकतो की माझा ट्रेंड कसा आहे आणि कधी तो अप ट्रेंड येणार, कधी डाऊन ट्रेंड येणार, मी बाय सेल कधी करणार. सो या तिन्ही टाईपच्या ट्रेडरसाठी हे टाइम फ्रेम जे आहेत हे नोट करून घ्या, हे तुम्हाला फॉलो करायचे आहेत आणि यातच तुम्ही ट्रेंड पकडण्याचा मास्टरी करू शकता. कारण की जर तुम्ही याच्यामध्ये मास्टरी केली तर तुमची ट्रेडिंगमध्ये प्रॉफिटेबल जर्नी होणार, हे डेफिनेट आहे. ओके, सो I hope या 3 कॅटेगरीज ज्या आहेत त्या तुम्हाला कळाल्या असतील. ठीक आहे, तर जाऊया आता आपण आपल्या नेक्स्ट पॉइंटकडे, जो रूल नंबर 4 मध्ये आहे. अजून काय सांगितलेलं आहे ते आपण चेक करू. येस, तर लॉंग टर्म ट्रेंड फॉलो करणारे डेली किंवा वीकली टाइम फ्रेमचा वापर करतात, जेणेकरून ते इंट्राडेच्या कलकलाटीपासून दूर राहतात. येस, जसं मी मगाशी एक्सप्लेन केलंय तसंच सेम. ठीक आहे, ज्यांना लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायचे आहे त्यांना इंट्राडेच्या कलकलाट नको आहे. ठीक आहे, त्यांना त्या भानगडीतच नाही पडायचं आहे. का नाही पडायचं आहे? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सायकोलॉजी हर्ट होते खूप मोठ्या लेवलला. तर सायकोलॉजी हर्ट होणे म्हणजे काय? बघा, लॉंग टर्म मध्ये अपट्रेंड दिसतोय, ठीक आहे, सो आपण विचार करणार बायचा. ओके, येस, पण एक इंट्राडेचा टाइम फ्रेम आहे, म्हणजे एक दिवसाचा मार्केट आहे 6 तासांचं, आणि जर त्या 6 तासामध्ये मार्केट पडलं, चलो एक रेड कॅन्डल झाली, ठीक आहे, एक मोठी रेड कॅन्डल होणार ना दिवसाची पूर्ण. बघा ओव्हरऑल मी पकडते, हा चार्ट आहे आपला वन डेचा मोठावाला. ठीक आहे, एक मिनिट थोडंसं क्लीन करते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हा बघा, तेच टाइम फ्रेम का फॉलो करायचे असतात ह्याचं एक एक्झाम्पल देते. बघा, आपण हा पकडूया की हा एक वन डेचा चार्ट आहे आणि याच्यामध्ये आपल्याला दिसायला लागलं की बाबा अप ट्रेंड आहे. ठीक आहे, तर मी काय विचार करते, एक दोन झाले स्विंग्स, तर मी तर विचार करते की मी इथे बाय करेन. ठीक आहे, कारण की अप ट्रेंड आहे डेलीच्या टाइम फ्रेम वरती. सो मी तर माझा माझा ट्रेंड कॅप्चर केलाय, राईट? येस, सो मी तर बायचा आता प्लॅन करणार आहे. पण आता एक हा पकडून चालूया आपण, 15 मिनिट्सचा चार्ट आहे, इंट्राडे वाल्याचा चार्ट आहे. ठीक आहे, इंट्राडे मध्ये मार्केट काय झालं, खाली पडलं.
ओके, मग डेलीच्या टाइम फ्रेमवरती काय होणार आहे? एक रेड कॅन्डल तयार होणार आहे इथे. सो इथं आपला डिसिजन काय होऊ शकतो, आपली द्विधा मनस्था होऊ शकते की बाबा मार्केट आज पडलं एवढं, तर मी आता बाय करू की नको करू, कारण की कन्फ्युजन होऊ शकतं ना, आपण कन्फ्युजन मध्ये अडकू शकतो. आणि म्हणून ते लोक काय करतात, हे टाइम फ्रेम बघायचं टाळतात, कारण की ते लॉंग टर्म इन्व्हेस्टर्स असतात, लॉंग टर्म वाले ट्रेड घेतात, ते बाय करतात, होल्ड करतात. त्यामुळे 15 मिनिटात काय झालंय, 5 मिनिटात काय झालंय, आज मार्केटमध्ये काय झालंय, आज मार्केट पडलंय की वाढलंय, त्यांना त्याच्याशी काही संबंध नसतो. त्यांना संबंध असतो लॉंग टाइम फ्रेमशी. त्यामुळं आपण ज्या टाईपचा आपण ट्रेडिंग करणार आहे त्याच टाईपचा जर आपण टाइम फ्रेम यूज केला आणि तोच जर आपण ट्रेंड फॉलो केला तर आपली सायकोलॉजी पण हर्ट नाही होणार आणि तुम्ही आरामात तुमची जर्नी जी आहे ती चांगली प्रॉफिटकडे नेऊ शकता. ओके, त्यामुळे लॉंग टर्म वाले इंट्राडेच्या कलकलाटीपासून ते दूरच राहतात, कारण की त्यामध्ये इतके स्विंग्स असतात की ते स्वतः पण कन्फ्युज होतील की बाबा येस अपॉर्च्युनिटी आहे की नाही. कन्फ्युज होण्यापेक्षा आता मी जे एक्सप्लेन केलं तुम्हाला, सायकोलॉजी हर्ट होईल कारण की मार्केट पडलेलं दिसतंय, ह्या सगळ्या गोष्टी होतात. ठीक आहे, त्यामुळे आपला मार्केट टाईप आणि आपला टाइम फ्रेम ह्याच्याशी लॉयल राहणं गरजेचं आहे. ओके, then last point काय आहे बघा, ट्रेडिंग सिस्टम किंवा ट्रेडिंग प्लॅन तयार करताना ट्रेंड कॅप्चर करण्याचे मार्ग शोधले पाहिजेत. त्यामुळे आपल्याला मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या ते जे आहे ते फायदेशीर बनवते. ओके, दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. एकतर आपण मेंटली अँड फायनान्शियली दोन्ही तऱ्हेनं स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आणि हे कसं होणार आहे आपण स्ट्रॉंग? ट्रेंड कॅप्चर करून. जेव्हा तुम्हाला ही गोष्ट येईल ना, तुम्ही कुठलंही ट्रेडिंग करू शकता, तुमची ट्रेडिंग सिस्टम एकदम स्ट्रॉंग होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे ट्रेडिंग प्लॅन तयार करताना काय करायचं, ट्रेंड कॅप्चर करायचा मार्ग शोधायचा, कसं ट्रेंड कॅप्चर करणार. ठीक आहे, बरेचसे प्राइस ऍक्शन आहेत, रिव्हर्सल पॅटर्न्स आहेत. ठीक आहे, त्यानंतर कंटिन्युएशन पॅटर्न्स आहेत, वेगळ्या वेगळ्या टाइम फ्रेमला चेक करू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्या ट्रेंड लाईन्स आहेत, लोअर लो हायर हाय से ह्या स्विंग्स आहेत. आता थोडक्यात काय आहे इथे बघा, एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. तर समरी वाईज सांगायचं झालं तर येस, काय असणार आहे तर टाइम फ्रेम आणि ट्रेंड ह्या दोन्ही गोष्टी मिक्स करायच्या. ठीक आहे, जो टाइम फ्रेम फॉलो करताय त्या टाइम फ्रेमचा ट्रेंड कॅप्चर करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्या ट्रेंडनुसार तुम्हाला ट्रेड करायचा आहे. Okay, so it means like बघा, पहिल्यांदा काय करणार आहात तुम्ही, टाइम फ्रेम, ठीक आहे, त्यामध्ये ट्रेंड आणि then trade. ठीक आहे, सो 1, 2 आणि 3 या तीन गोष्टी लक्षात ठेवून मगच तुमची जर्नी जी आहे ती कुठे जाणार आहे, प्रॉफिटेबल. ओके, येस, सो हे होतं रूल नंबर 4 मध्ये. यानंतरचा जो व्हिडिओ असेल रूल नंबर 5 वाला, तो अपलोड करायच्या आधी सर्वांनी ट्रेंड कॅप्चर करायचे मार्ग शोधा आणि ओळखण्याचा प्रयत्न करा. Thank you.